महाराष्ट्र शासनाने केलेली गुटखाबंदी ही कागदोपत्रीच किनवट आदिवासी व दुर्गम भागाचा फायदा घेऊन तालुक्यातील सारखणी, बोधडी, इस्लामपूर इस्लापूर, शिवणी ही मुख्य व्यापारपेठेशी संबंधित असलेली मोठी गावे आता गुटखा तस्करीचे केंद्रबिंदू बनले आहेत. संबंधित गुटखा तस्करीचे धागेदोरे हिमायतनगर तालुक्यातील एका बलाढ्य व्यावसायिकाचे असल्याचे बोलले जाते. या सर्व बाबींकडे अन्न प्रशासन विभाग मात्र झोपेचं सोंग घेऊनही बघ्याची भूमिका घेत आहे. शासनाने गुटखा, केमिकल मिश्रित अन्नधान्य अनेक घातक पदार्थाला आळा बसावा यासाठी प्रशासनाची अन्न भेसळ यंत्रणा व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग ही यंत्रणा कार्यान्वित केली आहे. पण अनेक दिवसापासून गुटखा तस्करीचे व्यवसाय चालू आहेत. अनेक वृत्तपत्रातून वृत्तही प्रकाशित झाले तरी संबंधित प्रशासन झोपेचं सोंग का घेतंय, यावर कधीच मोठी कार्यवाही का होत नाही, हे न उलगडणारं कोडं सामान्य जनतेला पडलं आहे. याबाबत सविस्तर असं की, अनेक वर्षापासून गुटखा तस्करांचे केंद्रबिंदू असलेल्या सारखणी, इस्लापूर, बोधडी, शिवणी या गावातील सुजाण जनता आता वैतागली असून याचा छडा संबंधित प्रशासन का लावत नाही, असा सवाल आता व्यसनात बळी पडलेले विद्यार्थी, युवा वर्गाचे पालक करीत असून संबंधित अन्न भेसळ यंत्रणा, पोलीस यंत्रणा का झोपेचं सोंग घेत बिनधास्त आहे? या अवैध व्यावसायिकाच्या डोक्यावर कोणत्या राजकीय पुढाऱ्यांचा किंवा स्वयंघोषित पत्रकार म्हणून मिरवणाऱ्या व्यक्तींचा आहे, अशी जोरदार चर्चा आता वर्तुळात चालू आहे. आज त्यांच्यामुळेच बहाद्दर तस्कराचे मनोबल वाढतच आहे. परिणामी शाळकरी मुले, युवा वर्ग याला बळी पडत आहे. आपले भावी जीवन उद्ध्वस्त करून घेत आहेत. त्यांच्या काळ्या कमाईच्या लोभापायी इतरांचे जीवन मात्र बर्बाद होत आहे. परिणामी त्यांचे पाप मात्र संबंधित गैरव्यवसाय करणारे यांना लागल्याशिवाय राहणार नाही, एवढे मात्र खरे.